पुण्यातील रुबी हॉल ते रामवाडी मेट्रोच्या विस्तारित मार्गाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या मार्गावर एकूण 5 मेट्रो स्थानके आहेत. pune मेट्रोचा विस्तारित टप्पा गेल्या वर्षी 1 ऑगस्ट रोजी सुरू झाला होता. वनाज ते रुबी हॉल असा 9.7 किलोमीटरचा मार्ग सुरू झाला होता. आता सुरू असलेल्या रुबी हॉल ते रामवाडीच्या विस्तारित 5.5 किलोमीटर मार्गे बंडगार्डन, येरवडा, कल्याणी नगर आणि रामवाडी अशा स्थानकांचा समावेश आहे. तर पिंपरी चिंचवड शहरात पिंपरी ते निगडी या उन्नत मेट्रो मार्गिकेचे देखील भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पार पडलं. पिंपरी ते निगडी ही 4.4 किलोमीटरची मार्गिका असणार असून यात चिंचवड, आकुर्डी आणि निगडी ही 3 स्थानके असणार आहेत. येत्या काही वर्षातच ही कामं देखील पूर्ण करणार असल्याचं मेट्रो प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं.